नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच टी ई टी दोन हजार पंचवीस तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी टी ई टीची एक्झाम होणार आहे. त्यासाठी जो काही महत्त्वाचा विषय आहे मानसशास्त्र, या विषयावरील जे काही मागील परीक्षेला विचारलेले प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. या विषयावरती असेच प्रश्न परीक्षेला येणार आहेत जे आपल्या या सेशनमध्ये तुम्हाला प्रश्न पाहायला मिळणार आहेत. त्याच टाईपचे प्रश्न आपल्याला परीक्षेला पाहायला मिळणार आहेत. मित्रांनो, यापूर्वीची जी काही टी ई टीची एक्झाम झाली होती त्यामध्ये मानसशास्त्र या विषयावर कशा पद्धतीने प्रश्न आले होते याची तुम्हाला कल्पना असेलच. मित्रांनो, आजचा हा सेशन पेपर एक आणि पेपर दोनची तयारी करणाऱ्या मित्रांसाठी असणार आहे. महत्त्वाचे प्रश्न आहे. या प्रश्नावरती आपल्याला परीक्षेला प्रश्न विचारला जाऊ शकतो आणि प्रत्येक प्रश्नाचं आपण या ठिकाणी सखोल विश्लेषण केलेलं आहे मित्रांनो. ठीक आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, महत्त्वाचं सेशन आहे. कुठलाही व्हिडिओ स्किप करायचा नाही मित्रांनो, कारण त्यामध्ये आपल्याला थोडंसं काही ना काहीतरी एक्स्ट्रा नॉलेज मिळतोच. ओके, त्यासाठी कोणताही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहायचा आहे, त्यामध्ये आपले डाऊट या क्लिअर होऊन जातील मित्रांनो. ठीक आहे, तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे, म्हणजे जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा काही सेकंदामध्ये तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळून जाईल. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आपण बावीस नोव्हेंबरपर्यंत आपल्या या चॅनलवरती फ्रीमध्ये डेली बेसिसवरती व्हिडिओज अपलोड करणार आहोत आणि तुम्ही प्रश्नाची मेथड बघा, प्रश्न कश कशा पद्धतीने परीक्षेला येतात आणि आपण सराव कशा पद्धतीने करतो याचं पण तुम्हाला या ठिकाणी बघायचं आहे मित्रांनो. महत्त्वाचेच प्रश्न आहे. प्रश्न बघू शकता आपल्या या सेशनमध्ये कशा पद्धतीने आपण घेतलेले आहे. यापूर्वी जवळपास तीस ते पस्तीस व्हिडिओज आपण अपलोड केलेले आहे. डेली बेसिसवरती व्हिडिओज अपलोड करत असतो आपण आपल्या या चॅनलवरती. तुम्ही बघत असाल आपण स्पेशल एक प्लेलिस्टच क्रिएट केलेली आहे. त्या प्लेलिस्टमध्ये तुम्ही जाऊन बघू शकता मित्रांनो प्रश्न कशा पद्धतीने घेतलेले आहेत. आपण सोपे प्रश्न, अवघड प्रश्न याची स्पे स्पेशल व्हिडिओज ब बनवलेला आहे आणि एक प्लेलिस्ट क्लिअर क्रिएट केलेली आहे. त्यामध्ये तुम्ही जाऊन बघू शकता व्हिडिओ कशा पद्धतीने आपण त्या ठिकाणी अपलोड केलेले आहेत, कशा पद्धतीने प्रश्न घेतलेले आहेत. ठीक आहे, बघू शकता व्हिडिओ शेवटपर्यंत हा सेशन आपल्याला बघायचा आहे मित्रांनो. ठीक आहे, प्रश्न पाहूया कशा पद्धतीने आपल्याला परीक्षेला विचारले गेलेले आहेत. तर हा प्रश्न पहा, टी ई टी दोन हजार वीस पेपर दोनमध्ये विचारलेला हा प्रश्न आहे. प्रश्न बघा काय दिलेला आहे, नवीन जन्म घेणाऱ्या अपत्यांमध्ये प्रत्येकी गुणधर्माच्या बाबतीत सर्वस्वी सरळीकडे जाण्याचा गुणधर्म असतो, याला अनुवंशिकतेचा नियम म्हणतात. तर कोणता नियम म्हणतात हे या ठिकाणी आपल्याला प्रश्न केलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय डी, परागतीचा. आता परागतीचा हे नियम म्हणजे काय आहे याच्यावरती आपल्याला थोडीशी चर्चा करावी लागेल किंवा हा पॉईंट क्लिअर करावा लागेल की परागतीचा म्हणजे काय, हा नियम काय आहे. तर स्पष्टीकरणामध्ये बघूया की परागतीचा म्हणजे काय, तर यालाच आपण स्पष्टीकरणामध्ये क्लिअर करणार आहोत. पहा, आता अनुवांशिकतेचा परागतीचा नियम म्हणजेच लॉ ऑफ रिग्रेशन म्हणजे काय आहे की असे सांगतो की नवीन जन्म घेणारे अपत्य आपल्या पूर्वजांच्या म्हणजे पूर्वीच्या पिढींच्या गुणधर्माकडे झुकतात. म्हणजेच अत्यंत गुणधर्म असलेले पालक असले तरी त्यां त्यांच्या संततीचे संततीत ते गुण मध्यम स्वरूपात दिसतात. हा नियम फ्रान्सिस गॉल्टन यांनी मांडला होता. पहा किती महत्त्वाचे पॉईंट याच्यामध्ये आपल्याला दिलेले आहे की परागतीचा नियम हे काय म्हणतो की नवीन जन्म घेणारा जो अपत्य आहे आपल्या पूर्वजांच्या म्हणजे पूर्वीच्या पिढीच्या गुणधर्माकडे थोडंसं झुकतात. म्हणजेच काय, तर अत्यंत गुणधर्म असलेले जे काही पालक असले तरीही त्यांच्या संततीत ते गुण मध्यम स्वरूपात दिसतात. हे नियम कोणी मांडला तर फ्रान्सिस गॉल्टन यांनी मांडलेला आहे. पहा याच्यामध्ये आपण परागतीचा नियम आहे हे क्लिअर केलं आणि हा नियम कोणी मांडला हे पण आपण या ठिकाणी बघितलेलं आहे. आता यामध्ये तुमचे सर्व पॉईंट क्लिअर झाले असतील. सर्व तुम्हाला या ठिकाणी जे काही महत्त्वाचे पॉईंट वाटतात ते वहीमध्ये नोट करून ठेवायचं आहे. आता दुसरा प्रश्न बघूया. प्रश्न काय दिलेला आहे पहा, खालीलपैकी कोणते अनुवांशिक अनुवंशासंबंधित नियम आहे? टी ई टी दोन हजार चौदा पेपर एकमध्ये विचारलेला हा प्रश्न आहे. मग ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय सी मध्ये अ ब सॉरी अ क आणि ड. आता या ठिकाणी बघा अनुवंश संबंधीचे नियम कोणते आहे ते विचारले. मग आपल्याला या ठिकाणी चार हे दिलेले आहे पहा नियम. तर कोणता आहे पर्याय अ, सामर्थ्याचा साधर्म्याचा नियम, हे पहिला नियम असणार आहे अनुवंशिकतेचा साधर्म्य म्हणजे समता. ओके, म्हणजे एका पिढीतून दुसऱ्या पिढीमध्ये आलेले गुण आहे की नाही, हे साधर्म्य म्हणतो आपण. ठीक आहे. त्याच्यानंतर पुनरावृत्तीचा नियम हे अनुवंशिक संबंधीचा नियम नाही आहे मित्रांनो. ठीक आहे, यासाठी हे पर्याय बी हे तर कॅन्सल झाला. त्याच्यानंतर तीन नंबरचा क मध्ये दिलेला आहे वैविध्य वैविध्याचा नियम, हे पण या ठिकाणी अनुवंश संबंधीचा नियम असणार आहे. पर्याय डी परागतीचा नियम हे पण असणार आहे, कारण पहिला प्रश्न आपण याच्याच वरती बघितला होता परागतीचा नियम. आता अ क आणि ड हे आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय सी मध्ये पाहायला मिळालेलं आहे. मग स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे जे पॉईंट असतील ते या ठिकाणी क्लिअर करूया. बघा आता अनुवंश संबंधीचे मुख्य तीन नियम आहेत, तर ते कोणकोणते आपण आताच बघितले, तर त्याच्याबद्दल थोडीशी आपण या ठिकाणी स्पष्टीकरणामध्ये पॉईंट क्लिअर करूया. बघा अनुवंश संबंधीचे मुख्य तीन नियम, साधर्म्याचा नियम हा पहिला नियम पहा, अपत्य आपल्या पालकाशी साधर्म्य म्हणजे सिमिलॅरिटी दाखवतो. ओके, त्याच्यानंतर दुसरा वैविध्याचा नियम म्हणजे लॉ ऑफ व्हेरिएशन, हे अपत्यामध्ये काही नवीन गुणधर्म निर्माण होतात जे पालकांमध्ये पालकांपेक्षा भिन्न असतात, हे दुसऱ्या नंबरचा नियम. त्याच्यानंतर तिसऱ्या क्रमांकाचा नियम पहा परागतीचा नियम, यालाच आपण लॉ ऑफ रिग्रेशन म्हणतो. हे या ठिकाणी अपत्य पूर्वजांच्या गुणांकडे परत झुकते, या ठिकाणी यामुळेच अ क आणि ड हे तिन्ही नियम अनुवंशासंबंधित आहे. ओके, आता तुम्हाला या ठिकाणी तिन्ही नियमावरती जर प्रश्न विचारला परीक्षेला तर तुम्ही त्याचा आन्सर सहज देऊ शकता मित्रांनो. ठीक आहे, अशाच पद्धतीने डेली बेसिसवरती आपल्या या चॅनलवरती तुम्हाला शिकायला मिळणार आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ओके, डेली बेसिसवरती आपण व्हिडिओज अपलोड करत आहोत, रोज तीन वाजता आपल्या या चॅनलवरती तुम्हाला व्हिडिओज अपलोड झालेला दिसेल मित्रांनो. ठीक आहे, आता याच्यानंतर टी ई टी दोन हजार सोळा पेपर एकमध्ये विचारलेला प्रश्न आहे. प्रश्न असा आहे की जन्म जन्मजात स्वभाव हा व्यक्तिमत्व विकासातील घटक आहे, असे अनुवंशाविषयीचे मत खालीलपैकी कोणत्या मानसशास्त्रज्ञांनी मांडले?
आता या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे मग? पर्याय ए टी पी नन. ओके, लक्षात ठेवा. आता यावर जे काही जे महत्त्वाचे पॉईंट आहे ते आपण स्पष्टीकरणामध्ये क्लिअर करूया. बघा, आता टी पी नन यांनी असे मत मांडले की व्यक्तिमत्वाचा पाया जन्मजात गुणधर्मावर म्हणजे हेरिडिटी ट्रेटस आधारित असेल. ओके, जे व्यक्तिमत्वाचा जो पाया आहे जन्मजात गुणधर्मावर आधारित असतो, म्हणजेच स्वभाव, बुद्धिमत्ता आणि काही मानसिक प्रवृत्ती या बालकात जन्मताच असतात आणि त्यापुढील व्यक्तिमत्वावर विकास व्यक्तिमत्व विकासावर परिणाम करतात. यामुळे जन्मजात स्वभाव हा व्यक्तिमत्व विकासातील महत्त्वाचा घटक मानला जातो. ओके, आता याच्यामध्ये जेवढे काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते तुम्हाला वहीमध्ये नोट करून ठेवायचं आहे. ओके, याच्यानंतर आपण पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक चौथा. बघा काय दिलेला आहे की अनुवंशापेक्षा परिसर म्हणजे शिक्षण व सुयस्करमय वातावरण, सुसंस्कारमय वातावरण व्यक्तिमत्व व्यक्तिमत्वाच्या जडणघडणीत महत्त्वाची भूमिका बजावतो असे मत कोण कोणी व्यक्त करून प्रयोगात प्रयोगाने सिद्ध करून दाखवले. टी ई टी दोन हजार सतरा पेपर एकमध्ये विचारलेला हा प्रश्न आहे. प्रश्न नीट समजून घ्यायचा आहे की अनुवंशापेक्षा परिसर म्हणजे शिक्षण व सुसंस्कारमय वातावरण व्यक्तिमत्वाच्या जडणघडणीत महत्त्वाची भूमिका बजावतो असे मत कोणी व्यक्त करून प्रयोगामध्ये प्रयोगाने सिद्ध करून दाखवले. तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पर्याय एमध्ये पाहायला मिळतो की हेवर्ड व वॅटसन यांनी हे प्रयोगातून सिद्ध करून दाखवलेले आहे. तर स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे जे पॉईंट असतील मित्रांनो ते आपण क्लिअर करूया. बघा, आता हेवर्ड आणि वॉटसन यांनी जॉब जॉन बी वॉटसन या दोघांनी परिसर म्हणजे एन्व्हायरमेंट आणि अनुभव म्हणजे एक्सपिरियन्स या घटकांचे व्यक्तिमत्व विकासावर होणारे परिणाम अभ्यासले. ओके, व्यक्तिमत्व विकासावर जे काही परिणाम करतात ते घटक कोणी हेवर्ड आणि वॅटसन यांनी अभ्यासले. तर वॅटसनने पहा, give me a dozen he healthy infants या प्रसिद्ध विधानातून सांगितले की योग्य प्रशिक्षण, शिक्षण आणि वातावरण दिल्यास कोणतेही मूल कोणत्याही क्षेत्रात विकसित होऊ शकते. त्यामुळे त्यांनी सिद्ध केले की अनुवंशापेक्षा वातावरण आणि शिक्षण हे व्यक्तिमत्वाच्या जडणघडणीत अधिक प्रभावी असतात. हे असं मत कोणाचं वॅटसन यांनी मांडलेलं आहे मित्रांनो आणि सिद्ध केलेलं आहे. ओके, लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक पाचवा. बघा काय दिलेला आहे, खालीलपैकी कोणत्या मानसशास्त्रज्ञाने अनुवंशासंबंधित संशोधन करून अनुवंशाचे नियम मांडले? टी ई टी दोन हजार अठरा पेपर एकमध्ये विचारलेला हा प्रश्न आहे. काय असेल मग या प्रश्नाचं उत्तर? पर्याय डी मध्ये दिलेला आहे ग्रेगर मेंडेल. ओके, आता या ठिकाणी आपण काही महत्त्वाचे पॉईंट स्पष्टीकरणाच्या माध्यमातून क्लिअर करूया. बघा, ग्रे यांनी बघा अनुवंशशास्त्रज्ञाचे यांना जनक असे म्हणतात. कोणा कोणाला तर ग्रेगर जॉन मेंडेल यांना अनुवंशशास्त्रज्ञाचे जनक म्हणतात, म्हणजे फादर ऑफ जेनेटिक्स असे म्हटले जाते. त्यांनी वाटाण्याच्या वनस्पतीवर प्रयोग करून अनुवंशाचे तीन मूलभूत नियम मांडले. आता पहा, याच्यामध्ये तीन महत्त्वाचे पॉईंट आहे की अनुवंशशास्त्राचे जनक कोणाला म्हणतात? तर ग्रेगर जोहान मेंडेल यांना म्हणतात. मग त्यांनी कशावरती प्रयोग केला? तर वाटाण्यावरती प्रयोग केला. यावरून त्यांनी तीन अनुवंशाचे नियम मांडले मित्रांनो. ओके, तर कोणता नियम आहे पहा. पहिला नियम आहे साधर्म्याचा नियम, लॉज ऑफ सिमिलॅरिटी. दुसरा आहे वैविध्याचा नियम, लॉज ऑफ व्हेरिएशन. तिसरा आहे परागतीचा नियम, लॉ ऑफ रिग्रेशन. हे तिन्ही नियम आपण पहिल्याच प्र-, प्रश्नामध्ये स्पष्टीकरणासह बघितलेले आहे. ओके, त्यांच्या या संशोधनामुळेच पुढील मानवीय अनुवंश व गुणधर्माचा वारसाचा अभ्यास सुलभ झालेला आहे. ओके, लक्षात ठेवा, याच्यामध्ये जे काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते वहीमध्ये पण नोट करून ठेवू शकता मित्रांनो. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहण्याआधी तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे आणि दररोज जर अशाच पद्धतीने शिकायचं आहे तर मित्रांनो आपल्या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करावं लागेल. म्हणजेच बेल आयकॉनवरती पण प्लेस प्रेस करायचं आहे. काय होईल मित्रांनो, जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करेल आपल्या या चॅनलवरती तेव्हा तुम्हाला काही सेकंदामध्ये आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळून जाईल. ठीक आहे, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत दररोज आपल्या या चॅनलवरती अशाच पद्धतीने आपल्याला या ठिकाणी फ्रीमध्ये शिकायला मिळणार आहेत. ओके, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा काही सेकंदामध्ये तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळून जाईल. ठीक आहे मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करणं हे गरजेचं आहे आणि फ्रीमध्ये आपल्याला या ठिकाणी शिकायला मिळत आहेत. तुम्हाला जर या क्लासेसची पी डी एफ हवी असेल तर आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करायचं आहे. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक दिलेली आहे मित्रांनो. ठीक आहे, तर चला आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक सहावा बघा काय दिलेला आहे. महत्त्वाचाच प्रश्न आहे. अनुवंश व परिस्थिती हे दोन्ही घटक व्यक्ती विकासामध्ये महत्त्वाची कामगिरी बजावतात. खालील दिलेल्या घटकांमध्ये कोणता घटक फक्त अनुवंशावर अवलंबून असतो? दोन हजार वीस पेपर एक मध्ये विचारलेला हा प्रश्न आहे. मित्रांनो या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर काय असेल तर पर्याय सी मध्ये दिसतोय पक्वतेचे नियम. आता यामध्ये जेवढे काही आपले डाऊट आहे ते आपण स्पष्टीकरणाच्या माध्यमातून क्लिअर करणार आहोत. तर स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे ते आपण या ठिकाणी बघूया. स्पष्टीकरणामध्ये असं दिलेलं आहे की पक्वतेचे नियम म्हणजे एज ऑफ मॅच्युरिटी हे पूर्णपणे अनुवंशावर अवलंबून असते. म्हणजेच काय तर शरीराची वाढ, स्नायूची ताकद, हार्मोन्सचे स्रवण इत्यादी जैविक प्रक्रिया या अनुवंशातून ठरतात. या प्रक्रियांना बाह्य वातावरण किंवा शिक्षणाचा विशेष परिणाम होत नाही. ओके, त्यामुळे परिपक्वतेचे वय हे घटक केवळ जन्मजात किंवा हेरिडिटी हेरिडेटरी घटकावर अवलंबून असते. ओके, आता यामध्ये जेवढे काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक सातवा पहा, टी ई टी दोन हजार तेरामध्ये विचारलेला हा प्रश्न आहे. प्रश्न असा आहे की बाह्य उद्दीपकासंबंधित मज्जातंतूमार्फत मेंदूकडे पोहोचविल्या जाणाऱ्या प्राथमिक स्वरूपाच्या मानसिक प्रक्रियेला डॅश डॅश असे म्हणतात. काय असेल मग या प्रश्नाचं उत्तर? पर्याय सी मध्ये पाहायला मिळतो संवेदना. ओके, आता याच्यामध्ये जे काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते आपण स्पष्टीकरणामध्ये क्लिअर करूया. बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे की संवेदना म्हणजे पहा, संवेदना याला सेन्सेशन म्हणतो आपण. संवेदना म्हणजे बाह्य उद्दीपक जसे की प्रकाश, आवाज, स्पर्श इत्यादी मज्जातंतूच्या माध्यमातून मेंदूपर्यंत पोहोचवल्यावर निर्माण होणारी जी प्राथमिक मानसिक प्रक्रिया आहे त्यालाच आपण संवेदना असे म्हणू शकतो. ओके, उदाहरणावरून जर समजून घ्यायचं झालं तर डोळ्यांवर प्रकाश पडल्यावर दिसणे, कानांवर आवाज पडल्यानंतर ऐकू येणे ही प्रक्रिया या कोणताही अर्थ न लावता फक्त उद्दीपकाची जाणीव करून देते. त्यामुळे संवेदना ही मानसिक प्रक्रियेची सर्वात प्राथमिक पायरी मानली जाते. ओके, आता तुम्हाला संवेदना म्हणजे सेन्सेशन हे एक समजलं असेल मित्रांनो. ठीक आहे, तर आपण या ठिकाणी पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक आठवा, बघा काय दिलेला आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे की कोणतीही संवेदना निर्माण होण्यासाठी कोणकोणत्या बाबींची गरज असते. टी ई टी दोन हजार चौदामध्ये विचारलेला हा प्रश्न आहे. या ठिकाणी बाबी दिलेल्या आहे उद्दीपक, ज्ञानेंद्रिय आणि मज्जासंस्था. काय असेल या प्रश्नाचं उत्तर? तर मित्रांनो पर्याय चारमध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो अ, ब व क, म्हणजे सर्वच. हे जी काही बाबी आहे हे सर्व बाबी संवेदना निर्माण होण्यासाठी महत्त्वाची आहे. ओके, ठीक आहे. स्पष्टीकरणामध्ये बघूया काय महत्त्वाचे पॉईंट आहे ते बघा. संवेदना निर्माण होण्यासाठी तीन घटकांची आवश्यकता असते. आता पहा कोणकोणते घटक आहे. उद्दीपक याला स्टिम्युलस म्हणतो, दुसरा आहे ज्ञानेंद्रिय सेन्स ऑर्गन म्हणतो, मज्जासंस्था नर्वस सिस्टीम. ओके, हे जे तीन घटक आहे हे तीन घटकाची अवस्था सॉरी महत्त्वाचं आवश्यकता असते संवेदना निर्माण होण्यासाठी. मग आता उद्दीपक म्हणजे काय, तर संवेदनासाठी बाह्य प्रेरणा जसे की प्रकाश, आवाज, गंध इत्यादी. त्याच्यानंतर ज्ञानेंद्रिय सेन्स ऑर्गन या ठिकाणी उद्दीपक ग्रहण करणारे अंग जसे की डोळे, कान, नाक. ओके, त्याच्यानंतर तिसरा घटक आहे मज्जासंस्था नर्वस सिस्टीम. ज्ञानेंद्रियातून मिळालेली जी माहिती आहे मेंदूपर्यंत पोहोचवणारी व्यवस्था, या तिन्ही घटकांच्या एकत्र कार्यामुळे संवेदना निर्माण होते. पहा हे तिन्ही घटक जर एकत्रित कार्य केले की तर काय निर्माण होते, तर संवेदना निर्माण होते. ओके, आता तुमचे पॉईंट या ठिकाणी क्लिअर झाले असतील मित्रांनो. आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक नववा बघा काय दिलेला आहे. बाह्य उद्दीपकासंबंधी अगदी प्रथम होणारी मानसिक स्वरूपाची प्रक्रिया म्हणजे संवेदना होय. याविषयी खालीलपैकी कोणते विधान असत्य आहे? टी ई टी दोन हजार अठरामध्ये विचारलेला हा प्रश्न आहे. आपल्याला असत्य विधान विचारलेलं आहे, म्हणजे या चार पर्यायापैकी एक पर्याय काय आहे तर असत्य आहे. कशा संबंधित, तर बाह्य उद्दीपकासंबंधित अगदी प्रथम होणारी मानसिक प्रक्रिया मानसिक स्वरूपाची प्रक्रिया म्हणजे संवेदना होय. तर काय असेल या प्रश्नाचं उत्तर? पर्याय डी मध्ये पाहायला मिळतो, संवेदना या मिश्रित स्वरूपाच्या असतात. आता या ठिकाणी हे असत्य विधान आहे तर बाकीचे तिन्ही विधान हे सत्य असणार आहे. तर पहा, एकदा चेतक दि दिसला की ज्ञानेंद्रिय उद्दीपक होतात. ज्ञानेंद्रियाचा बाह्य वस्तूवर चेतकांवर परिणाम होतो. चेतकावर झालेले परिणाम मज्जातंतूकडे मज्जातंतूमार्फत मेंदूकडे पोहोचवला जातो. आता यामध्ये जेवढे काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते आपण स्पष्टीकरणामध्ये बघूया. बघा काय दिलेलं आहे की संवेदना या मिश्रित स्वरूपाच्या असतात, हे आपण असत्य विधान या ठिकाणी काढले पाहिलेलं आहे. तर आता संवेदनामध्ये बघा काय दिलेलं आहे, संवेदना सेन्सेशन या मानसिक प्रक्रियेचा प्राथमिक टप्प्यातील प्रक्रिया आहेत, त्या शुद्ध एकक स्वरूपाच्या असतात, म्हणजेच त्या कोणत्याही अर्थाने मिश्रित नसतात. उदाहरणार्थ जर बघितलं तर फक्त प्रकाश दिसणे, फक्त आवाज ऐकू येणे ही संवेदना आहेत. जेव्हा या संवेदनांना एकत्रित करून यांचा अर्थ लावता येतो, जेव्हा अवबोध म्हणजेच प्रिसेप्शन निर्माण होते, त्यामुळे हे विधान काय झालं, असत्य झालं मित्रांनो. ओके, आता तुमचे या ठिकाणी सर्व डाऊट क्लिअर झाले असतील. आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक अकरावा सॉरी दहावा काय दिलेला आहे पहा. कातड्याच्या निर्जीव पट्ट्याला अंधारात साप समजून आपण घाबरतो, हे डॅश डॅशचे उदाहरण आहे. टी ई टी दोन हजार तेरामध्ये विचारलेला हा प्रश्न आहे. काय असेल या प्रश्नाचं उत्तर? तर पर्याय बी मध्ये येतो इंद्रिय भ्रम. ओके, आता इंद्रिय भ्रम म्हणजे काय, तर हे आपण स्पष्टीकरणामध्ये क्लिअर करूया. बघा आता इंद्रिय भ्रम म्हणजे काय, तर संवेदना संवेदनाचा चुकीचा अर्थ लावणे, म्हणजेच प्रत्यक्षात काहीतरी वेगळे असते पण आपण त्याला काहीतरी दुसरेच समजतो. उदाहरणार्थ जर बघितलं तर अंधारात कातड्याचा पट्टा दिसल्यावर तो साप आहे असे वाटणे हे काय झालं, दृष्टीभ्रमाचं एक उदाहरण झालं मित्रांनो. ओके, आता तुम्हाला या ठिकाणी जेवढे काही पॉईंट आहे किंवा डाऊट आहे ते सर्व क्लिअर झाले असतील. ठीक आहे, आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक अकरावा बघा काय दिलेला आहे की लहान वस्तू मोठ्या वस्तू एकत्र ठेवल्यात तर लहान वस्तूंना एक असे दोन गट दिसतात जे हे बाह्य उद्दीपकाच्या वर्गीकरणाच्या कोणत्या तत्वानुसार जाणवते. टी ई टी दोन हजार सतरामध्ये विचारलेला हा प्रश्न आहे. काय असेल मग या प्रश्नाचं उत्तर? पर्याय सी मध्ये पाहायला मिळतो सादृश्य. ओके, आता बघूया स्पष्टीकरणामध्ये काय महत्त्वाचे पॉईंट दिलेले आहे आपल्याला. सादृश्य म्हणजे काय? तर सादृश्य म्हणजेच आपण याला सिमिलॅरिटी असे म्हणतो. हे मानसिक तत्व सांगते की सदृश्य किंवा सारख्या स्वरूपाच्या वस्तू एकत्र गट दिसून एक एकत्र गट म्हणून दिसतात. उदाहरणावरून समजून घेऊया. जर लहान वस्तू मोठ्या वस्तूच्या जवळ ठेवल्या तर डोळ्यासमोर त्या लहान वस्तू स्वतःच्या समूह एकत्रित समूहात एकत्र दिसतात, कारण त्या आकाराने समान असतात. ओके, आता उदाहरणावरून तुमचे पॉईंट या ठिकाणी क्लिअर झाले असतील. आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक बारावा. मित्रांनो, अशाच पद्धतीने तुम्हाला दररोज शिकायला मिळत मिळतील मित्रांनो. फक्त आपल्याला काय करायचं, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि डेली बेसिसवरती फ्रीमध्ये आपण या ठिकाणी क्लास अपलोड करत असतो मित्रांनो. ठीक आहे, त्यासाठी कुठ कोणताही व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. त्यामध्ये आपली महत्त्वाचे पॉईंट आणि सोबतच जे महत्त्वाचा प्रश्न आहे त्याच्यावरती सराव होतो. ओके, आपण प्लेलिस्टमध्ये जवळपास तीस ते पस्तीस व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. ते सर्व व्हिडिओ अशाच पद्धतीने आपण त्या ठिकाणी शिकवलेला आहे. ते आपण व्हिडिओ बघू शकता. कुठून कोणताच व्हिडिओ पंचवीस मिनिटापेक्षा जास्त वेळेचा नाही. ठीक आहे, वीस मिनिटं आपण एका व्हिडिओला देणं दिल्यामुळे काय होते तर आपले जवळपास तीस प्रश्न क्लिअर होतात आणि त्याच्यामध्ये स्पष्टीकरणासह आपले जेवढे काही डाऊट आहे ते क्लिअर होतात. ओके, त्यासाठी प्रत्येक व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आता प्रश्न पहा, खालील स्मृती प्रतिमेतील टप्प्या टप्प्याविषयीचे कोणते विधान बरोबर आहे? आपल्याला विचारलं की स्मृती प्रतिमेतील टप्प्यांविषयीचे कोणते विधान बरोबर आहे. टी ई टी दोन हजार सतरामध्ये विचारलेला हा प्रश्न आहे. काय असेल मग या प्रश्नाचं उत्तर? पर्याय ए मध्ये पाहायला मिळतो प्राथमिक स्मृती प्रतिमा ही अप्रतिमेपेक्षा कमी तीव्र असते. आता आपले या ठिकाणी काही महत्त्वाचे पॉईंट आपण स्पष्टीकरणाच्या माध्यमातून क्लिअर करूया. बघा, स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, स्मृती म्हणजे मेमरी इमेज या टप्प्यातील प्रमुख प्रकार म्हणजे प्राथमिक स्मृती प्रतिमा आणि अप्र अनुप्रतिमा म्हणजे सेन्स सेकंडरी इमेज. प्राथमिक स्मृती प्रतिमा कमी तीव्र आणि तात्पुरती, फक्त वस्तू किंवा अनुभवी, थोडक्यात जाणीव. अनुप्रतिमा म्हणजे काय, अधिक तीव्र, स्पष्ट आणि आधीच्या अनुभवावर आधारित असते. ओके, आता तुमचे या ठिकाणी डाऊट क्लिअर झालेले असेल की प्राथमिक स्मृती प्रतिमा आणि अनुप्रतिमेचे काय या ठिकाणी फरक आपल्याला पाहायला मिळते ते. ओके, आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक तेरावा बघा काय दिलेला आहे. महत्त्वाचा प्रश्न असेल की सर्वांगीण व्यक्तिमत्व विकासासाठी कोणता घटक महत्त्वाचा मानला जातो? जे काही सर्वांगीण व्यक्तिमत्व विकास आहे याच्यासाठी सर्वाधिक महत्त्वाचा घटक कोणता म्हटला जातो? तर पर्याय सी मध्ये पाहायला मिळतो जन्मजात गुणधर्म आणि वातावरण किंवा शिक्षण हे दोन्हीही. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे. महत्त्वाचे पॉईंट आहे तर व्यक्तिमत्व विकास जन्मजात गुणधर्म म्हणजे हेरिडिटरी ट्रेट्स आणि परिसर.
किंवा शिक्षण, एन्व्हायरमेंट किंवा एज्युकेशन यांचा संयुक्त परिणाम असतो. ज्या व्यक्तीला अनुवंश आणि योग्य वातावरण दोन्ही मिळतात ती व्यक्ती सर्वांगीण विकास करू शकतात किंवा त्यांचा सर्वांगीण विकास होऊ शकतो मित्रांनो. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर केले. आता पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक चौदावा. बघा, कोणत्या प्रकारच्या भ्रमात वस्तूचा आकार, रंग किंवा स्थिती यामध्ये चुकीचा अर्थ लावला जातो? काय आहे मग या प्रश्नाचं उत्तर? आपण आत्ताच बघितलंय, पर्याय ए मध्ये पाहायला पाहतो इंद्रिय भ्रम. आता इंद्रिय भ्रमबद्दल आपण थोडक्यात च-, त्यामध्ये स-, स्पष्टीकरणाच्या माध्यमातून बघितलं होतं यापूर्वीच्या प्रश्नामध्ये. आपण पुन्हा रिव्हिजन म्हणून या ठिकाणी बघूया. इंद्रिय भ्रम म्हणजे बाह्य उद्दीपकांवर प्राप्त झालेली माहितीचा अर्थ चुकीचा अर्थ लावणे. उदाहरणार्थ स-, सौ-, सामोळ्या मैदानावर म्हणजे समोरच्या मैदान, मैदानावर पा-, पाण्याचे प्रतिबिंब दिसणे किंवा रात्री एका डोक्यावर, अ, पडलेला सावलीचा प्रा-, सावलीला प्राणी समजणे हे काय आहे? एक इंद्रिय भ्रम आहे. ओके, आता यामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट पुन्हा आपले या ठिकाणी सराव झालेला असं या ठिकाणी आपण म्हणू शकतो मित्रांनो. ठीक आहे, इंद्रिय भ्रम म्हणजे काय त्याची उदाहरणावरून आपण समजून घेतलेलं आहे. आता पहा प्र-, पंधरा नंबरचा प्रश्न, मानसशास्त्रात सादृश्य तत्व काय सांगतो? आता सादृश्य तत्व हे मानसशास्त्रात काय सांगतो तर या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी मध्ये पाहायला मिळतो, सदृश्य किंवा सारखी वस्तू एकत्र गट करून गट म्हणून दिसतात. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे. महत्त्वाचे पॉईंट असतील की सादृश्य यालाच आपण इंग्रजीमध्ये सिमिलॅरिटी असं म्हणायचं आहे. सादृश्य तत्वानुसार सदृश्य आकार, रंग किंवा प्रकारच्या वस्तू आपापल्याला, आपल्याला एकत्र गटबद्ध दिसतात. उदाहरणावरून जर समजून घ्यायचं झालं, एकसारख्या रंगाच्या गोळा एका गटात दिसतात जरी त्याला जरी त्या जागा बदलल्या तरी. ओके, हे या ठिकाणी सादृश्य म्हणजे काय आपण बघितलेलं आहे. पंधरा प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये, अ, बघितलेले आहे. या पंधरा प्रश्नापैकी किती प्रश्नाचे अचूक उत्तर तुम्हाला देता आले ते कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. आणि जर तुम्हाला अशाच पद्धतीने शिकायचं असेल आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर मित्रांनो आपल्या या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे. बावीस नोव्हेंबरपर्यंत आपण दररोज या चॅनलवरती व्हिडिओज अपलोड करणार आहोत. पूर्ण फ्री लेक्चर असणार आहे. ठीक आहे, दररोज जर तुम्हाला अशाच पद्धतीने शिकायचे असेल तर काय करायचं आहे मित्रांनो, फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे. म्हणजे जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा लगेच तुम्हाला काही सेकंदामध्ये व्हिडिओची नोटिफिकेशन मिळून जाईल. मित्रांनो दररोज आपण तीन वाजता दुपारी तीन वाजता व्हिडिओ अपलोड करत असतो. तर सर्वात आधी जर तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल आणि अशाच पद्धतीने सराव करायचा असेल, स्पष्टीकरणामध्ये पूर्ण पॉईंट क्लिअर करायचं असेल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. दररोज आपण या ठिकाणी व्हिडिओज अपलोड करत असतो. ठीक आहे, याची लिंक, याची जर तुम्हाला पी डी एफ पाहिजे असेल तर तुम्हाला टेलिग्राम ग्रुप जॉईन करावा लागेल. त्यामध्ये आपण पी डी एफ प्रोव्हाइड करत असतो. याची लिंक आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता मित्रांनो. ठीक आहे, तुमचे मित्रमंडळी जर टी ई टीची तयारी करत असेल तर त्यांना पण तुम्ही आपल्या क्लासेसची लिंक शेअर करायचं आहे आणि दररोज अशाच पद्धतीने आपल्या या चॅनलवरती तुम्हाला शिकायला मिळणार आहे. तर ठीक आहे मित्रांनो, ठीक आहे, आपण पुढच्या सेशनमध्ये यापेक्षाही अवघड लेवलचे प्रश्न घेऊन येऊया. ठीक आहे, thank you so much.